नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5 या ब्लॉकबस्टर सीझनचा ग्रँड फिनाले अगदी काही तासावरतीच येऊन ठेवलाय. या सीझनचे 6 सिक्स फायनलिस्ट सुद्धा मिळालेत आणि यापैकीच एक सदस्य उद्या बिग बॉस मराठीची ट्रॉफी उचलताना दिसणार आहे. मित्रांनो, हे पाचवं पर्व ना अगदी डे 1 पासून किंवा सुरू होण्या अगोदरपासूनच सतत गाजत आलंय. महेश मांजरेकरांऐवजी रितेश देशमुख यांची या कार्यक्रमाचे होस्ट म्हणून नेमणूक झाली, त्यावेळी खूपच चर्चा रंगली. त्यानंतर बिग बॉसच्या घरामध्ये आलेले विविध प्रकारचे स्पर्धक, जसे की सूरज चव्हाण असेल, डीपी दादा असेल किंवा मग अंकिता वालावलकर, निकी तांबोळी या स्पर्धकांमुळे कायमच बिग बॉसची चर्चा रंगली. यानंतर बिग बॉसच्या घरामध्ये झालेले वाद, निकी तांबोळीने वर्षाताईंबरोबर केलेले वाद असेल, हे वाद खूपच गाजले आणि बिग बॉसची त्यामुळे नेहमीच चर्चा रंगली. यानंतर बिग बॉसच्या घरात बिग बॉसने घेतलेले विविध प्रकारचे निर्णय यामुळे सुद्धा बिग बॉस कायमच चर्चेत राहिलं आणि या पूर्ण सीझनची चर्चा नेहमीच झाली ती म्हणजे बिग बॉसने घेतलेल्या ऐतिहासिक TRPने. बघा, जेव्हा बिग बॉस सुरू झालं त्या पहिल्या आठवड्यात भाऊच्या धक्क्याचा TRP होता 3.2, म्हणजे हा आजपर्यंतचा सगळ्यात जास्त TRP होता. त्यानंतर भाऊच्या धक्क्याचा किंवा बिग बॉसचा TRP हा दिवसागणित वाढतच गेला. 3.2 नंतर 3.4, 3.7, त्यानंतर 4, त्यानंतर 4.2, 4.4. मित्रांनो, जेव्हा जेव्हा रितेश भाऊ हे भाऊच्या धक्क्यावरती स्पर्धकांची जबरदस्त शाळा घ्यायचे त्यावेळी नक्कीच TRP खूप वाढायचा. पण गेले दोन भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादा नसले तरीही TRP खूपच वाढला होता. बघा, पहिल्या भाऊच्या धक्क्यावरती म्हणजे जेव्हा रितेश दादा नव्हते तेव्हा त्या पहिल्या भाऊच्या धक्क्यावरती अरबाज पटेल गेला होता, त्यावेळी भाऊच्या धक्क्याचा TRP होता 4.6. आणि त्यानंतर गेल्या भाऊच्या धक्क्यावरती जिथे प्याडीदादा गेला होता त्या भाऊच्या धक्क्याचा TRP हा आत्तापर्यंतचा सगळ्यात जास्त TRP होता, तो म्हणजे 5. मित्रांनो, रियालिटी शोच्या इतिहासामध्ये अजूनपर्यंत कुठल्याच रियालिटी शोला एवढा TRP मिळाला नाही तेवढा TRP हा बिग बॉस मराठी सीझन 5ने घेतलाय. तो म्हणजे या सीझन 5चा TRP 5 आहे. TRPच्या इतिहासामध्ये हा रेकॉर्ड ब्रेक केलाय तो म्हणजे आपल्या बिग बॉस मराठी सीझन 5ने. त्यासाठी बिग बॉस, बिग बॉसची संपूर्ण टीम यांचं अभिनंदन आहेच. पण बिग बॉसच्या घरातील जे विविध प्रकारचे कंटेस्टंट सध्या आपापल्या परीने जो काही खेळ दाखवण्याचा प्रयत्न करतात त्यांचं सुद्धा मोलाचं योगदान यामध्ये आहे. रितेश भाऊचं योगदान आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आम्ही जे बिग बॉस बघतो त्यांचंही खूप महत्त्वाचं योगदान आहे. पण मित्रांनो, आजपर्यंत जी कुठल्याही रियालिटी शोने कामगिरी केली नव्हती ती आपल्या मराठी बिग बॉसने केली आणि आजपर्यंतचा ना भूतो, भविष्याचं माहिती नाही पण ना भूतो असा 5 TRP घेतलेला आहे. आत्तापर्यंत कोणालाच 5 TRP मिळाला नव्हता. आणि अजून एक आनंदाची गोष्ट, कलर्स मराठीसाठी ही आनंदाची गोष्ट आहे. आपल्याकडे प्रमुख एक 6 ते 7 चॅनल्स आहेत. याच्यामध्ये कलर्स मराठी नेहमीच चौथ्या किंवा पाचव्या स्थानावरती रेंगाळत राहिली आहे. तर मित्रांनो, या बिग बॉस मराठीने कलर्स मराठीला अगदी दुसऱ्या क्रमांकावर नेऊन ठेवलंय. म्हणजे झी मराठीचा पाय खेचत कलर्स मराठी हे दुसऱ्या क्रमांकावर गेले. पहिल्या क्रमांकावर राज्य करतंय ते म्हणजे स्टार प्रवाह चॅनल. त्यानंतर कलर्स मराठी बिग बॉसमुळे दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर झी मराठी आहे. तर मित्रांनो, जबरदस्त असा ऐतिहासिक TRP Bigg Boss Marathi season 5ने घेतलाय आणि हे पर्व आत्ता 70 दिवसातच उद्या प्रेक्षकांचा निरोप घेते. पण मित्रांनो, ही खंत नेहमीच राहणार आहे की एवढा ऐतिहासिक TRP असून सुद्धा किंवा मग एवढा ब्लॉकबस्टर सीझन असून सुद्धा तो 100 दिवसाऐवजी 70 दिवसामध्येच गुंडाळला जातोय. तर त्यासाठी खरंच खूप वाईट वाटतं. खरं तर मित्रांनो, हा सीझन आहे ना 100 दिवस नाही तर 110, 120, 130 दिवस चालायला हवा होता. पण ठीक आहे, जो काही मेकर्सने, कलर्स मराठीने, जिओने, इंडोमॉल शाईनने जो काही निर्णय घेतला तो आता आपण मान्य करतोय आणि उद्या ग्रँड फिनालेला आपण सामोरे जातोय. पण एक लक्षात असू द्या की आजपर्यंतच्या TRPच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त TRP घेणारा आपला बिग बॉस मराठी सीझन 5 ठरलेला आहे आणि सेकंड लास्ट आठवड्याचा TRP हा 5 आहे. तर या ऐतिहासिक कामगिरीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, बिग बॉस मराठीचे 6 टॉप फायनलिस्ट मिळालेत. याच्यामध्ये अभिजित दादा, सूरज असेल, त्यानंतर अंकिता वालावलकर DP आहे, निकी तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर असे 6 स्पर्धक हे टॉप 6मध्ये आहे. या टॉप 6 सदस्यांपैकी कोणी बिग बॉसची ट्रॉफी घ्यावी, जिंकावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.